नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जीवशास्त्रावरील संपूर्ण महत्त्वाचे प्रश्न बघून घेणार आहोत. मित्रांनो, जो GKचा पोर्शन आहे, तुम्ही जो सिलेबस बघितलेला असेल ग्रुप डीचा पेपरचा, तर त्यामध्ये सिलेबसमध्ये GKमध्ये सामान्य विज्ञान दिलेलं आहे. सामान्य विज्ञानमध्ये जीवशास्त्र, रसायनशास्त्र व भौतिकशास्त्र असे 3 टॉपिक्स दिलेले आहे. त्यामध्ये रसायनशास्त्र व भौतिकशास्त्रावरती व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे. जर तुम्ही नसेल बघितला तर बघून घ्या. या व्हिडिओमध्ये आपण जीवशास्त्रवरती संपूर्ण क्वेश्चन्स बघणार आहोत. तर फर्स्ट क्वेश्चन बघा काय दिलेला आहे, खालीलपैकी कोणत्या पेशी रोगजंतूचा प्रतिकार करू शकतात? ठीक आहे, ऑप्शन फर्स्ट बघा, तांबड्या, पांढऱ्या, हिरव्या की निळ्या. तर याचं जे करेक्ट आन्सर आहे तो ऑप्शन नंबर सेकंड, पांढऱ्या. पांढऱ्या पेशी कोणत्या आहे आपल्या WBCs, ठीक आहे, व्हाईट ब्लड वेसेल्स. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, ग्लुकोमिया हा रोग खालीलपैकी कोणत्या अवयवास होतो? ग्लुकोमिया हा रोग खालीलपैकी कोणत्या अवयवास होतो? ऑप्शन्स बघा, डोळे, कान, मेंदू, अस्थि. याचे जे करेक्ट आन्सर आहे ते आहे डोळे. म्हणजे ग्लुकोमिया हा रोग आपल्या डोळ्यांना होतो. ठीक आहे, ऑप्शन नंबर फर्स्ट. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, पेसमेकर हे रिक्त स्थान विकार असलेल्या रुग्णांकरिता वापरले जाते. पेसमेकर कोणत्या रुग्णांकरिता वापरले जाते हे इथे विचारलेलं आहे. मूत्रपिंडांचा, हृदयाचा, यकृताचा की मेंदूचा? तर याचं जे करेक्ट आन्सर आहे ते ऑप्शन नंबर 2, हृदयाचा. पेसमेकर हे हृदयाचा विकार असलेल्या रुग्णांकरिता वापरले जाते. नेक्स्ट क्वेश्चन बघा काय आहे, फोर्थ नंबर, BCG हे रोग प्रतिबंधक लस कोणत्या रोगावर वापरतात? ठीक आहे, रिक्त स्थान रोगावर वापरतात. कॉलरा, क्षय, पोलिओ की हिवताप? आता बघा, BCG ही लस आहे, कोणत्या रोगावर देतात? तर याचं जे करेक्ट आन्सर आहे ते क्षय, मीन्स TB. TB झाला असेल तर तुम्हाला BCG ही लस दिली जाते. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, कोणत्या रक्तगटाचा व्यक्तीस सर्व रक्तगटाचे रक्त चालते? म्हणजेच कोणता रक्तगट असलेला व्यक्ती जो आहे सर्व म्हणजे सर्वांचे रक्त घेऊ शकतो, त्याचा बॉडीला सर्वांचे रक्त चालेल. तर ते काय आहे, AB आहे, O आहे, A आहे की B आहे? याचं जे करेक्ट आन्सर आहे ते AB आहे. ज्या व्यक्तीचं AB blood group असेल, ठीक आहे, ब्लड ग्रुप ज्या व्यक्तीचं AB असेल तो व्यक्ती सर्व रक्तगटांचे रक्त घेऊ शकतो. ठीक आहे, चालते त्याला. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, खालीलपैकी कोणते उदाहरण प्रोटोझोआ या संघ प्रकारात येत नाही? नाही विचारलेलं आहे मित्रांनो, बघा इथे नाही विचारलेलं आहे. खालीलपैकी कोणते उदाहरण प्रोटोझोआ या संघ प्रकारात येत नाही? हायड्रा, अमिबा, प्लाझ्मोडियम की युग्लिना? याचं जे करेक्ट आन्सर आहे ते आहे ऑप्शन नंबर फर्स्ट, हायड्रा. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा, मानवी शरीरातील सर्वात लांब हाड कोणते? ठीक आहे, लॉंग बोन विचारलेला आहे. माकड हाड आहे, इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. माकड हाड, प्रगडा, मांडीचे हाड, त्याला फीमर म्हणतात, अन्ननलिकेचे हाड. याचे जे करेक्ट आन्सर आहे ते ऑप्शन नंबर 3, मांडीचा हाड, ज्यालाच फीमर म्हणतात इंग्लिशमध्ये, तो का आहे आपल्या शरीरातील सर्वात म्हणजेच मानवी शरीरातील सर्वात लांब हाड आहे मित्रांनो. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, कोवळ्या सूर्यकिरणामुळे, कोवळ्या म्हणजेच जे मॉर्निंगला येतं, मॉर्निंगला जो असतात, कोवळ्या सूर्यकिरणामुळे मानवी त्वचेस कोणते जीवनसत्व मिळते? ठीक आहे, तर अ, ब, क की ड, कोणता विटॅमिन्स मिळतो आपल्याला सूर्यामुळे? त्याचं करेक्ट आन्सर काय मित्रांनो? ड. ठीक आहे, विटॅमिन डी माहिती असेल तुम्हाला. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, प्लेग कोणत्या प्राण्यामुळे पसरतो? महत्त्वाचं आहे. प्लेगला आणखी एक लक्षात ठेवा, प्लेग काय आहे, कोणत्या प्राण्यामुळे पसरतो? गाय, म्हैस, डुक्कर की उंदीर? त्याचं जे करेक्ट आन्सर आहे ते काय आहे? उंदीर. प्लेग कशामुळे पसरतो? तो उंदीरमुळे पसरतो. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, शरीरातील ऑक्सिजनचा वाहक म्हणून कोण कार्य करते? आपल्या शरीरामध्ये ऑक्सिजनचा वाहक म्हणून कोण कार्य करते? त्याचं जे करेक्ट आन्सर आहे, ऑप्शन्स बघा आधी, थायमिन, हिमोग्लोबिन, मॅलॅनिन या मग यापैकी नाही. त्याचं जे करेक्ट आन्सर आहे ते आहे ऑप्शन नंबर सेकंड, हिमोग्लोबिन. हिमोग्लोबिन काय करते? आपल्या शरीरातील ऑक्सिजन वाहकचं कार्य करते. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, रिक्त स्थान या प्राण्याला कान नसतात. ठीक आहे, कोणत्या प्राण्याला कान नसतात? त्याचं जे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 3, साप, स्नेक, याला कान नसतात. ठीक आहे, लाळेमध्ये असलेल्या स्रावाचे नाव काय आहे? आपली जी लाळ आहे तोंडामध्ये, त्यामध्ये जो स्राव आहे त्याचे नाव काय आहे? अमायलेज आहे, पेप्सिन आहे, लायपेज आहे की म्युकेस आहे? त्याचे जे करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ते आहे अमायलेज, ऑप्शन नंबर फर्स्ट. ठीक आहे, अमायलेज हे याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो. त्यानंतर बघा 13 नंबरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणता रोग संसर्गजन्य रोग नाही? ठीक आहे, म्हणजे कम्युनिकेबल, नॉन कम्युनिकेबल तुम्ही ऐकलं असेल, त्यामधील खालीलपैकी कोणता रोग संसर्गजन्य म्हणजे कम्युनिकेबल नाही. ठीक आहे, असंसर्गजन्य म्हटलं की नॉन कम्युनिकेबल आणि संसर्गजन्य म्हटलं की कम्युनिकेबल, म्हणजे एकामुळे दुसऱ्याला होणारा तो असतो संसर्गजन्य, एकामुळे दुसऱ्याला होत नाही तो असतो असंसर्गजन्य. तिथे ऑप्शन्स बघा, क्षय, गोवर, मधुमेह, घटसर्प. त्याचं जे करेक्ट आन्सर आहे मित्रांनो मधुमेह. ठीक आहे, मधुमेह म्हणजे डायबिटीज असलेल्या व्यक्तीचं एका व्यक्तीला असलेलं दुसऱ्याला होत नाही. त्यानंतर दुधाचे दात किती असतात? जे लहान मुलांना असतात, लहान मुलं जन्माला येतात त्याचे जे दुधाचे दात असतात ते किती असतात? 18 असतात, 20, 22 की 24? याचं जे करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर 2, 20. ठीक आहे, लहान मुलांचे दुधाचे दात किती असतात? तर 20 असतात. त्यानंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन, शरीर बांधणीसाठी रिक्तस्थान घटक आवश्यक आहे. शरीर बांधणीसाठी रिक्तस्थान घटक आवश्यक आहे. कोणता घटक आवश्यक आहे? कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन और प्रथिन, फॅट्स या मग यापैकी नाही. याचं जे करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ते आहे option number 2, protein and प्रथिन, प्रोटीन्स अँड the प्रथिने याचं करेक्ट आन्सर आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा काय आहे 16 नंबरला, उत्क्रांतीवादाचा सिद्धांत खालीलपैकी कोणी मांडला? उत्क्रांतीवादाचा सिद्धांत कोणत्या सायंटिस्टनी मांडला? तर बघा डॉक्टर बोस, डॉ बोस, डॉ लॅडस्टोनर, डार्विन या मग कॉर्वर. तर यापैकी करेक्ट आन्सर काय आहे मित्रांनो? ऑप्शन नंबर 3, ऑप्शन नंबर 3 डार्विननी. उत्क्रांतीचा सिद्धांत कोणी मांडला तर डार्विननी. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, शरीराच्या कोणत्या अवयवात लाल पेशी तयार होतात? ठीक आहे, आपल्या बॉडीमधील जे RBCs आहे ते कोणत्या अवयवात तयार होतात? यकृत, अस्थिमज्जा, हृदय की अन्ननलिका? याचं जे करेक्ट आन्सर आहे ते आहे अस्थिमज्जा. अस्थिमज्जामध्ये RBCs तयार होतात हे लक्षात असू द्या. नेक्स्ट क्वेश्चन बघा, विषमज्वर म्हणजेच त्याला इंग्लिशमध्ये टायफॉईड म्हणतात, कोणत्या औषधामुळे बरा होतो? म्हणजेच त्यावरती उपचार काय आहे, मेडिसिन्स काय आहे? क्लोरोफिनाईल, क्लोरोमायसेटिन, पॅरासिटामॉल की आयसोट्रोइन? याचं जे करेक्ट आन्सर आहे ते मित्रांनो क्लोरोमायसेटिन, ऑप्शन नंबर 2 क्लोरोमायसेटिन. नेक्स्ट क्वेश्चन बघा काय आहे 19 नंबरचा, गिधाडाचा विनाशाला कारणीभूत ठरलेले औषध कोणते? डायक्लोफेनेल, पेनिसिलिन, अँपिसिलिन या मग क्युमाइन. याचं जे करेक्ट आन्सर आहे ते आहे मित्रांनो ऑप्शन नंबर 1 डायक्लोफेनिल याचं हे करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट बघा काय आहे, शिरा रिक्तस्थान रक्त रिक्तस्थान कडून रिक्तस्थानकडे नेतात. अशुद्ध अवयवा हृदय, अशुद्ध हृदय अवयवा, शुद्ध अवयव हृदय यापैकी नाही. त्याचं जे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 1, म्हणजेच बघा शिरा अशुद्ध रक्त अवयवाकडून हृदयाकडे नेतात. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन बघा, हत्ती कशाने पाणी पितो? जो एलिफंट आहे तो कशाने पाणी पितो? सोंडेने, तोंडाने, सोंड व तोंड दोघांनी या मग यापैकी नाही. त्याचं जे करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 1 सोंडेने.
जो एलिफंट आहे तो काय करतो? सोंडेने पाणी पितो. हे लक्षात असू द्या मित्रांनो. याच सिलेबसवर आधारित आम्ही टेस्ट सिरीज तयार केलेले आहेत, ज्या याआधी पेपर झालेले आहेत ग्रुप डीचे, त्यातील प्रश्न त्यामध्ये दिलेला आहे. टोटल 10 टेस्ट सिरीज आहे, म्हणजेच तुमचा सराव छान प्रकारे होईल आणि तुम्हाला ग्रुप डीचा पेपरमध्ये छान मार्क्स होईल. तुमच्या पेपर हमखास छान मार्क्सने पासआउट होईल मित्रांनो. तुम्ही नक्की ते टेस्ट सिरीज देऊन बघा आणि त्यांनी जर काही हेल्प होत असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा काय दिलेला आहे 22 नंबरचा, या जीवसत्वाचा अभावी रातांधळेपणा येतो. म्हणजेच रातांधळेपणा काय आहे? तर हा रोग आहे, त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात night blindness. Vitamins A, B म्हणजेच अ, ब, क, ड यापैकी कशामुळे, कोणत्या जीवनसत्वामुळे अभावी रातांधळेपणा येतो? तर याचं जे करेक्ट आन्सर आहे ते आहे option number first, a means A. Vitamin A कमी असेल तर तुम्हाला नाईट ब्लाइंडनेस होतो मित्रांनो. त्यानंतर बघा, पानांमध्ये हरितद्रव्य तयार होण्यास काय आवश्यक असते? जे पाणी आहे त्यामध्ये पाने आहेत, पानांमध्ये हरितद्रव्य तयार होण्यास काय आवश्यक असते? ऑक्सिजन, नायट्रोजन, कार्बन, सूर्यप्रकाश. त्याचं जे करेक्ट आन्सर आहे ते आहे ऑप्शन नंबर 4, सूर्यप्रकाश. ठीक आहे, सूर्यप्रकाश. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, कोणत्या जीवसत्वामुळे हाडे बळकट होतात? ठीक आहे, हाडे जे आहेत म्हणजे बोन्स आहेत, कोणत्या जीवनसत्वामुळे बळकट होतात? जीवनसत्व अ, ड, ब की क? याचं जे करेक्ट आन्सर आहे ते आहे जीवनसत्व ड. ठीक आहे, व्हिटॅमिन डी. त्यानंतर बघा, झिका हा रिक्तस्थानजन्य रोग आहे. झिका हा काय आहे? व्हायरस आहे. ठीक आहे, जीवाणू, विषाणू, आदिजीव की यापैकी नाही. जो झिका आहे तो काय आहे? व्हायरस आहे, विषाणू. ठीक आहे, लक्षात असू द्या. तर मित्रांनो, हे होती जीवशास्त्र यावर आधारित संपूर्ण इम्पॉर्टंट क्वेश्चन्स. काही तुम्हाला डाऊट असेल, एखादी क्वेश्चन जर कळला नसेल तर तुम्हाला कमेंट करून विचारू शकता आणि कसलीही हेल्प लागत असेल तर तुम्ही ते देखील आम्हाला कमेंट करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हवी असल्यास तुम्हाला 10 टेस्ट सिरीज तुम्ही देऊन बघू शकता, जेणेकरून तुमचा पेपर छान जाईल. तर thanks for watching and best of luck for your exam.